नमस्कार. आज आपण दोन गोष्टींचा अभ्यास करणार आहोत. पहिली गोष्ट आहे पॉक्सो ई बॉक्स आणि दुसरं चिराग ॲप. या दोन्ही गोष्टी बालमित्रांनो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. एक पॉक्सो ई बॉक्स आणि दुसरं चिराग ॲप. बालमित्रांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या दोन गोष्टींवर आपण चर्चा करतोय. पहिलं आहे पॉक्सो ई बॉक्स आणि दुसरं आहे Chirag app. POCSO, POCSO म्हणजे पोक्सो. ही काय भानगड आहे? हा एक ऍक्ट आहे, हा एक कायदा आहे लहान मुलांसाठी बनवलेला. 18 वर्षाच्या आतील जी मुलं आहेत, ज्या मुली आहेत, त्यांच्यासाठी बनवलेला हा एक कायदा आहे, पोक्सो ऍक्ट, पोक्सो कायदा. POC म्हणजे प्रोटेक्शन ऑफ चिल्ड्रेन आणि SO म्हणजे from sexual offences. Protection of children म्हणजे बालकांचं संरक्षण आणि फ्रॉम सेक्स्युअल ऑफेन्सेस म्हणजे लैंगिक गुन्ह्यांपासून. लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचं संरक्षण यासाठीचा जो कायदा तयार करण्यात आलेला आहे त्याला पोक्सो ऍक्ट असं म्हणतात. हा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा कायदा आहे. हा अत्यंत महत्त्वाचा कायदा आहे. सर, मग या कायद्याचा आम्ही कसा उपयोग करायचा? या कायद्याअंतर्गत तुम्हाला तक्रार करण्याचा अधिकार आहे. तुम्ही तक्रार कशी करणार? त्यासाठी भारत सरकारने पॉक्सो ई बॉक्स बनवलेला आहे. ई बॉक्स ही एक ऑनलाईन तक्रार करण्याची एक पेटी आहे. जसं आपल्या शाळेला ऑफिसच्या बाजूला तक्रार पेटी लावलेली आहे, ज्यात तुम्ही तक्रार लिहून त्याच्यामध्ये टाकतात, त्याचप्रमाणे हा एक ई बॉक्स आहे. ऑनलाईन तुम्हाला त्याच्यावर तक्रार नोंदवता येते. जर मोठी माणसं तुम्हाला त्रास देत असतील, तुम्हाला मारहाण करत असतील, लहानपणामध्ये तुमचं लग्न घडवून आणण्याचा प्रयत्न करत असतील, तुमचा कोणी लैंगिक छळ करत असेल, तुम्हाला एकटंसं वाटत असेल, कुणाशी बोलावंसं वाटत असेल, अशा प्रकारच्या ज्याही काही समस्या आहेत त्या नोंदवण्यासाठीचा हा ई बॉक्स आहे.
यासाठी तुम्ही कुठल्याही ब्राउझरवर जाऊन www.ncpcr.gov.in या संकेतस्थळावर जाऊन भेट देऊ शकतात. 18 वर्ष आतील अशी जी बालकं आहेत ज्यांना स्वतःला धोकेदायक वाटतंय, स्वतःला असुरक्षितता वाटते आहे, कुणीतरी छळ करत आहे, अशा कुठल्याही प्रकारच्या लैंगिक गुन्ह्यापासून तुमचं संरक्षण व्हावं म्हणून तुम्हाला यावर नोंद करता येते. त्यासाठी पुन्हा एकदा मी आपल्याला संकेतस्थळ सांगतोय, www.ncpcr.gov.in, सर्व स्मॉल अक्षरांमध्ये आहे. अशा पद्धतीने भारत सरकारने सर्व मुलांसाठी त्यांना स्वतःला संरक्षण मिळावं म्हणून, लैंगिक गुन्ह्यापासून त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून या वेबसाईटची निर्मिती केलेली आहे. आता आपण जे पाहिलं तो होता पोक्सो ॲक्ट आणि त्या अंतर्गत भारत सरकारने तुमच्यासाठी सुविधा करून दिलेला POCSO EBOX. आता आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाने तुमच्यासाठी काय सुविधा केलेली आहे. तुम्हाला असं वाटतंय का की माझा कोणीतरी लैंगिक छळ करतंय, कुठला तरी बॅड टच माझ्या शरीराला कोणीतरी करतंय, कुणीतरी मोठी माणसं मला मारहाण करतायत, कुणीतरी मला काहीतरी बोलतंय, लहानपणीच माझ्या कुटुंबातले लोक, समाजातील लोक माझं लग्न करू पाहत आहेत, कुणीतरी मला त्रास देतंय, मला एकटं एकटं वाटतंय, माझ्या मनात अनेक प्रकारच्या शंका आहेत, मग मी काय करावं? त्यासाठी महाराष्ट्र शासनाने आपल्या मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड करता येईल अशी सुविधा निर्माण करून दिलेली आहे. प्ले स्टोअरवर जाऊन CHIRAG Chirag नावाचं एक ॲप्लिकेशन सर्च करा. ह्या ॲप्लिकेशन वरती जो लोगो आहे यात एक मुलगा आणि एक मुलगी दाखवलेली आहे. असं हे चिराग ॲप आहे. हे डाउनलोड करायचं आहे. हे डाउनलोड केल्यावर त्यामध्ये सुरुवातीलाच त्या चित्रामध्ये सर्व काही दिलेलं आहे. त्यात म्हटलं आहे, मोठी लोक तुम्हाला त्रास देत आहेत का, तुमचा लैंगिक छळ होतोय का, बालविवाह होतोय का, तुम्हाला एकटं एकटं वाटतंय का, कुणाशी बोलावंसं तुम्हाला वाटतंय का, अशा प्रकारचं त्यामध्ये सगळं वर्णन दिलेलं आहे. आणि ह्या ॲपचा वापर करून तुम्ही तुमची तक्रार त्यामध्ये नोंदवू शकतात, तुम्हाला मार्गदर्शन मिळू शकतं.
म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की भारत सरकारने आपल्याला एक वेबसाईट दिली आहे, www.ncpcr.gov.in. Maharashtra शासनाने आपल्याला एक ॲप दिलंय, CHIRAG Chirag. या व्यतिरिक्त तुम्हाला जर तुमची समस्या मेल करून पाठवायची असेल तर तुम्ही ती मेल करून सुद्धा पाठवू शकतात. त्यासाठी स्मॉल लेटरमध्ये ईमेल ॲड्रेस असणार आहे POCSOebox-ncpcr@gov.in. या ईमेल ॲड्रेसवर आपण आपली तक्रार नोंदवू शकतात. आपल्याला फोन करावासा वाटत असेल तर आपण फोनही करू शकतात. त्यासाठीचा संपर्क क्रमांक आहे
1098, 1098.
अशा प्रकारे बालकांच्या संरक्षणासाठीचा पोक्सो कायदा म्हणजे लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचं संरक्षण या कायद्याअंतर्गत भारत सरकारने, महाराष्ट्र शासनाने 18 वर्षाखालील मुलांसाठी, मुलींसाठी कोणकोणत्या प्रकारच्या सुविधा आणि समस्या मांडण्याची तरतूद केलेली आहे हे आपण पाहिलं. सगळ्यांनी ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.